नमस्कार मंडळी, मी Parth Aadvilkar. कशी आहो? बरी आहो ना? तर तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण चाललो आहे मुंब्रा कॉलनीत गरबा खेळायला. तिकडे आपल्याला निखिल आणि आविष्कार भेटणार आहे गरबा खेळायला. तर चला आपण जाऊया गरबा खेळायला. आपण स्टेशनला आलो. आपल्यासोबत आहे श्रद्धा, लाजली पोरगी. चला आपण स्टेशनवर आता जाऊया, खाली उतरूया. आता स्टेशन उतरला, तर आता आपण चाललोय मुंब्रा कॉलनी. पूर्ण माहोलच चांगला आहे. आता बघूया तिथं जाऊन परत गरबा खेळूया. चला मित्रांनो, आपल्याला आता गरबा दिसलाय, तिथे नाचतायत. चालता चालता आपल्याला भेट दिसलं जस्ट, तुम्हाला दाखवतो बघा कसा गरबा खेळतायत. जराशी पब्लिक. चला आता आपण जाऊया मुंब्रा कॉलनीत, तिकडे आपल्याला मित्र भेटतील आपले. सो चला जाऊया आपण. बघा किती हे लाइटिंग बिटिंग केलेली आहे, लाइटिंग बिटिंग केलेली आहे. बघूया. हे बघा इथं पण गरबा चालू आहे, तुम्हाला दाखवतो. खूप मोठा गरबा आहे. तर चला आपण आता देवीला दाखवतो तुम्हाला. देवी पुढेच आहे, तुम्हाला देवीला दाखवतो. मंडळीनो, आपण आता प्रत्येक ठिकाणी नुसते गरबेच बघत होतोय. चला आता आपले आता थोड्या वेळात आपण पोचू. थांबा दाखवतो, थोड्याच वेळात पोचू. जरा चालता आहे, चालतोय आता. आता आपण बघूया, दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, आपण पोहोचलोय गरबा खेळायच्या ठिकाणी. तुम्हाला दाखवतो, खूप त्यांना खूप पब्लिक आहे, नुसता जल्लोष, गर्दी आहे.
हा कोणता एरिया?
आपण आलोय, आता आलोय तर बघूया, तुम्हाला गर्दी दाखवतो किती खूप पब्लिक आहे. चला आता तुम्हाला दाखवतो. हे बघा पब्लिक. निखिलचा आणि आविष्कारचा वेट करतोय. बघू, पूर्ण इथे जल्लोषच करणार आहोत आज, तर होणार राडा. खूप एक्साइटमेंट वाढले नाचायची. तर चला आता निखिल येतोय, बोलला पाच मिनिटात येतोय. सो आपण आता त्याचा वेट करूया, वर गरबा बघूया तो येईपर्यंत. चला, नुसता जल्लोष राडा. हाय मंडळीनो, आपल्याला आता निखिल दिसलाय, तसं बघूया. थांबा, तो बघा, हा बघा बा, आता आला. आविष्कार कुठे आहे? आविष्कार इथे आला आहे. तू पहिलाच बोलायचा, मी शोधला असं त्याला. चला, आविष्कार नाचतच होता, दिसलाच नाही. कॉल लाव त्याला. चला आता आविष्कारला कॉल लावतो, भेटेल आता तो, बघतच राहतो. चला आता नाचायचं फक्त, नुसता राडा.
अजून खूप पब्लिक वाढल.
हा, खूप पब्लिक वाढतो बघा आता तुम्ही जल्लोषच बघा. अजून आमचाच जल्लोष बाकी आहे, तर बघू. आविष्कार कुठे आहे? तू बघितली ती?
होय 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 हो हो
बघितली? पाया पण पडला. चल, मला पडायचं, आपण जाऊया.
चला.
आविष्कार भेटला की जाऊया आपण.
ओके.
कुठं त्याला शोध. थोडा घाबरतोय तर जाऊ दे. चला आपण आता दर्शनाला नाही तर आविष्कार भेटला तर आपण दर्शनाला जाऊया. थोडा नाचूया, मग थोडा दर्शन घेऊया, नंतर परत नाचूया. चला, फक्त आविष्कारचा राडा. हा बघा आविष्कार, आविष्कार, आविष्कार बघा कसा नाचतोय. हा, चला आलो आलो. आविष्कार बघा कसा नाचतोय.
माझ्याकडे गरमी बहुत
जाऊया. चला तिकडे आविष्कार वगैरे गेले, जरा थोडा मी दम खात होतो. चला आता आपण खेळा गरबा खेळायला जाऊ. थांबा जरा दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता आपण जाऊया खेळायला. तिथे आविष्कार आहे, निखिल आहे, अजून मित्र पण आहेत. चला आपण जाऊया खेळायला.
बघा देवीचे रूप एक नंबर आहे, काय भारी देवी आहे. चला आता आपण दर्शन घेऊया. बघा भारी. आता थोडा नाचलो आणि देवीच्या दर्शनाला आलो, रावण पूर्ण करून. चला आता देवीचं दर्शन घेऊया.
बस बस.
खानची हवा खायला या, हवा खायला.
कोकणी म्हण की, कोकणी म्हण, कोकणी.
D J sound.
आपल्या गावचं हाय बैल जोडा, गावचं हाय बैल जोडा, लाखात नंबर एक, आपल्या गावचं हाय बैल जोडा. पाटलांचा बैलगाडा गाडा.
बंद झालेला आहे. तर गाईज, गरबा संपलेला आहे, आता घरी जावा. Tata, bye bye, good bye.
त्यानंतर आपलं नाचून झालेला आहे. आता तुम्ही बघितलं असाल तर आम्ही किती एन्जॉय केला, खूप घंटे निघाल्या. तर बारक्याची मला मजा आली. तर आता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आता पुन्हा व्हिडिओला. Bye bye.